तुम्ही आपला घोटचा सर्जा बघताय. आपण बघितला आजारातून आपल्याला पूर्णपणे रिकवर होताना दिसतंय. अं, थोडा दुखापतीमध्ये होता थोडा काल आणि त्याच्यानंतर आपण सुंदर असा कमबॅक बघितला आणि आपण मथुरसोबत देखील चांगली अशी शर्यत बघितली अं, आणि त्यामध्ये चांगला असा गुलाल देखील घेतला. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, अरुण पाटील.
अ, काय सांगाल सर्जाबद्दल? कारण की दुखापतीनंतर आप आपल्याला परत मैदानात दिसतोय, ते पण तीन फेऱ्यांच्या.
काय ना, सर्जाच्या प्लॅन फुल असतील, चाहते असतील, त्यांच्या आशीर्वादाने सर्जा पूर्णपणे त्यांच्यासाठी कव्हर झालेला आहे.
आणि काही दिवसांपूर्वी आपण बघितलेला मथुर आणि सर्जा चांगला असा गुलाल घेतलेला बिंजोडला आणि तसं आज आपण तीन फेऱ्यांमध्ये बघतोय आता सर्जाला. काय अपेक्षा असणार आहेत आज
काय ना, गुलालाची अपेक्षा आहे सर्जाकडनं.
आणि कोणत्या गटामध्ये आ- आपला सर्जा पळणार आहे आज?
चौतीसव्या गटामध्ये पण आहे सस्पेन्स करेल.
कोण आहे तरी आज? सस्पेन्स आहे. नक्कीच मित्रांनो, सर्जाने जसा आता कमबॅक केला आहे तसाच अ, पेहरा देखील चांगला असेल आणि चांगले असे आज आपल्याला बघायला भेटणार आहे. अजून पण पेहरा सस्पेन्स आहे. नक्कीच अ, सर्वांना उत्सुकता असेल की कोण असेल घोटचा सर्जाचा फेरा. कमेंट करून सांगा कोण असू शकतं ते. आज नक्कीच असा मोठा असा इतिहास आपल्याला रचताना दिसणार आहे सर्जा.